Kolhapur आतून महाविकास आघाडीतर्फे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती तर hatkanagaleतून कोण उमेदवार असणार हे निश्चित नसलं तरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांना महाविकास आघाडी बाहेरून पाठिंबा देणार असल्याची चर्चा आहे. महायुतीकडून अद्यापही kolhapur आणि hatkanagale लोकसभेसाठी उमेदवार जाहीर केलेले नाहीत. दोन्ही खासदार हे शिवसेना शिंदे गटाचे असून लोकांमध्ये त्यांच्याविरुद्ध नाराजी असल्याचे भाजपच्या सर्वेमधून समोर आले आहे. त्यामुळे kolhapur आणि hatkanagaleचे उमेदवार जाहीर करण्यास वेळ लागत आहे. तर उद्या आपली उमेदवारी जाहीर होईल असे शिंदे गटाचे खासदार sanjay mandlik यांनी सांगितले आहे. मात्र hatkanagaleचा जागेवर भाजपने दावा आहे. त्यामुळे hatkanagaleत खांदेपालट होणार आहे. भाजपकडून shoumika mahadik यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असून लवकरच त्यांच्या नावाची घोषणा केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जिल्ह्यातील दोन्ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळणार की भाजपचा दावा खरा ठरणार याची उत्तरे लवकरच मिळणार आहेत. तर राजकीय हालचाली पाहता दोन्ही मतदारसंघात तिरंगी नव्हे तर दुरंगी लढत होण्याची चिन्हे अधिक आहेत. Kolhapurमध्ये विद्यमान खासदार sanjay mandlik तर hatkanagaleमधून भाजपच्या shoumika mahadik निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. भाजपकडून shoumika mahadik यांच्या नावाला ग्रीन सिग्नल मिळाला असल्याच्या चर्चा असून दोन दिवसात अधिकृतपणे shoumika mahadik यांच्या नावाची घोषणा केली जाणार आहे. भाजपकडून एका जागेवर दावा, दोन्हीपैकी एक जागा भाजपला मिळावी म्हणून नेत्यांच्या हालचाली सुरू आहेत. त्यासाठी hatkanagaleतून shoumika mahadik, प्रकाश आवाडे तर Kolhapurातून dhananjay mahadik व समरजित घाटगे यांची नावे पुढे केली जात आहेत. यातील कोणता मतदारसंघ भाजपला मिळणार यावरच उमेदवारही निश्चित होणार आहे. मात्र hatkanagale हा भाजपला सोडला जाणार असून shoumika mahadik याच भाजपच्या उमेदवार असणार आहेत. Kolhapur लोकसभेची जागा शिवसेना तर hatkanagaleची जागा भाजपला अशी चर्चा आहे. तर भाजपने याआधी दोनपैकी एका जागेवर दावा सांगितला आहे. त्यामुळे hatkanagaleची जागा भाजपला जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी shoumika mahadik निवडणूक लढणार असल्याच्या चर्चा आहे. भाजप हायकमांडने तसे आदेशही mahadik यांना दिल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे dhairyasheel mane यांचा पत्ता कट होणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.